पुढची बातमी पाहूया. जे.के. फाईल्स कारखान्याच्या जमीन विक्रीमध्ये घोटाळा झालाय. रत्नागिरीच्या एमआयडीसी स्थित जे.के. फाईल्स कंपनी बंद अवस्थेमध्ये आहे. एकूण 160 कोटी किमतीची जमीन कवडीमोल भावामध्ये विकली गेली. ठाकरे गटाचे उपनेते माजी आमदार बाळा माने यांनी हा आरोप केलेला आहे. उद्योग विभागाच्या सचिव सल्लागारांची सुद्धा ते भेट घेणार आहेत.
रत्नागिरीमध्ये 45 वर्षापूर्वी सिंघानिया ग्रुपचा जे.के. फाईलचा कारखाना सुरू होता. दुर्दैवानं गेल्या 7-8 वर्षापासून तो कारखाना आजारी पडून आज बंद पडला आणि त्या ठिकाणी त्यांची जवळजवळ 12 आणि 4.5 अशी 16.5 एकर जमीन A1 A2 अशा प्लॉट MIDC जे होते त्या ठिकाणी आमचा आरोप असा आहे की जवळजवळ 160 कोटी रुपयाची मार्केट व्हॅल्यूची 16 एकरची किंमत होते. अत्यंत अल्प किमतीमध्ये हा व्यवहार कोणीतरी केलेला आहे.